अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, वसंत पंचमी निमित्त बालाजी मंदिर सजले, भक्तिसुधाच्या गीत रामायणानं श्रोते रोमांचले. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरामध्ये पुरातन असलेले श्री बालाजी मंदिर वसंत पंचमी निमित्त विविध कार्यक्रमाने व विद्युत रोषणाईनं हे सजले होते. सकाळपासून सायंकाळपर्यंत भक्तांची गर्दी ही दिसून आली. विविध कार्यक्रमांच्या रेलचेलीमुळे मंदिर परिसर हा न्हावून निघाला होता. पुणे येथील भक्तिसुधा या समूहाने गीत रामायण हा कार्यक्रम सादर केला. गीत रामायणानं समोर बसलेले श्रोतेगण अक्षरशः रोमांचित झाले होते. बालाजी मंदिराचे विश्वस्त ऋग्वेद दीक्षित यांच्याबरोबर दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हने संवाद साधला असता त्यांनी माहिती दिली.
श्रीनिवासो व्यंकटेशा. आज वसंत पंचमी. आज आपल्या देवळाची जी नवीन मूर्ती आहे त्याला बसून छत्तीस वर्ष आले. मार्च एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनी या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली होती. त्याला आज तीन तप उलटली आणि या काळात बराच बराच बदल झालाय. आज सकाळपासून इथं विविध तऱ्हेचे कार्यक्रम होते. सकाळी दहा वाजता नऊ वाजता ऋग्वेद पठण झालं. नऊ ते साडे अकरा या दरम्यान गाभाऱ्यात बसून श्री दत्त सेवा मंडळातर्फे ते सादर करण्यात आलं. त्याच्यानंतर एक महाआरती झाली आणि आता संध्याकाळी चार ते सहा या दरम्यान गीत रामायणाचा कार्यक्रम झाला. पुण्याचे भक्तिसुधाचे ग्रुप आहे त्याचे श्री आशिष केसकर यांच्यातर्फे हा कार्यक्रम करण्यात आला. आशिष केसकर आणि त्यांची टीम भाग्यश्री केसकर आणि इतर मंडळी त्यामध्ये होते. हाच कार्यक्रम त्यांनी एक महिन्यापूर्वी, साधारण एक महिन्यापूर्वी अयोध्येतील राम मंदिरात सादर केला होता आणि अगदी त्याच स्वरूपाचा कार्यक्रम आज आपल्याला येथे श्रीगोंद्यात तो अनुभवता आला. आणि मला खात्री आहे की जे जे लोक इथं उपस्थित होते या कार्यक्रमाला त्यांच्या अंगावर रोमांच आल्याशिवाय राहिला नसेल. आता यानंतर महाआरती आहे आणि त्याच्यानंतर महाप्रसाद आहे.
तो बालाजी सेवा मंडळातर्फे देण्यात येत आहे आणि त्यासाठी सुद्धा बऱ्याच प्रमाणात भक्तगण इथं जमलेले आहेत. आपल्या सर्व श्रीगोंदेकरांचे खूप खूप मनस मनापासून आभार की आपण या कार्यक्रमाला सकाळपासून ते आत्ता रात्रीपर्यंत स्वहात स्वधन म्हणजे काय म्हणतात तसं सढळ हाताने मदत केली आणि हा कार्यक्रम पूर्णत्वास नेला, त्याबद्दल खूप खूप आभारी. धन्यवाद.
श्रीगोंदा स्थित बालाजी मंदिरानं श्रीगोंदा शहराच्या वैभवात भर घातली आहे. श्रीगोंदेकरांनी केलेल्या विविध सहकार्यांमुळे विश्वस्तांच्या वतीनं श्रीगोंदेकरांचे यावेळी आभार मानण्यात आले. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.